mahayuti sarkar स्थापन झाल्यानंतर पहिल्या महिन्यातच पंधराशे वरनं एकवीसशे रुपये अशी ही ladki bahin yojana निधी करण्याचा अजेंडा असणार आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळते. निवडणुकीत महायुतीनं लाडक्या बहिणींना दर महिना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आता सरकार स्थापन होताच पहिल्या महिन्यात याबाबत प्रस्ताव मंजूर करण्याच्या हालचाली सुरू होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्ड वापर झालाय. त्यानंतर प्रशासनाला आता सॅम्पल चेक करावेत, खोटी कागदपत्र देऊन कोणी फसवणूक केली नाही ना याची पडताळणी करावी असं सांगण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अनेक बोगस कागदपत्र आढळलेली आहेत आणि त्याचबरोबरीनं परित्यक्त्या किंवा ज्या गरजू महिला आहेत अशा महिला न होता सरसकट अनेक महिलांनी सुद्धा यासाठी अर्ज केले होते, हे देखील समोर आलंय. काय नेमकं आता सॅम्पल चेक केलं जाणार आहे आणि ते कधी केलं जाईल?
प्रज्ञा, एन डी टी व्हीला माहिती जी मिळाली आहे त्यानुसार महायुतीच्या सरकारच्या पहिल्या महिन्यातच एकवीसशे रुपये देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय होईल असं सांगितलं गेलेलं आहे. कारण की आपणास माहीत आहे की महायुतीच्या पूर्ण प्रचारामध्ये, कॅम्पेनमध्ये संपूर्ण पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्याची भूमिका घेतली गेली होती आणि ती आम्ही परिपूर्ण करत आहोत असे संकेत देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाईल असं म्हटलं जातं. त्याचवेळी अनेक भागांमध्ये अनेक घटना अशा घडल्या होत्या की ज्याच्यामध्ये बोगस आधार कार्ड दाखवले गेले होते आणि महिलांच्या नावावरचे खात्याचे पैसे स्वतःकडे वळवण्यात आले होते. या घटनेनंतरनं ज्यांनी ज्यांनी या घटनेचा ज्या गोष्टींचा लाभ घेत आहेत अशांचे पॅन कार्ड असतील किंवा आधार कार्ड असतील हे क्रॉस व्हेरीफाय करण्याच्या सूचना सुद्धा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. याचा अर्थ जी मूळ महिला लाभार्थी आहे तिलाच त्याचा लाभ मिळावा ही त्यातनं सरकारला अपेक्षित आहे. तिसरा मुद्दा, जे रेशनिंग कार्डवर एका रेशनिंग कार्डवर किमान म्हणजे कमाल दोन महिलांना त्याचा लाभ मिळावा अशा स्वरूपाची भूमिका आहे. एका कुटुंबात जर एक रेशनिंग कार्ड असेल आणि त्याच्यामध्ये जास्त महिला असतील तर त्यातल्या दोन महिलांना त्याचा लाभ मिळेल. संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम इतर शासकीय योजनांचा लाभ एखादी महिला घेत असेल तर त्यापैकी फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेता येणार, इतर कुठल्याही शासनाच्या लाभार्थी योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. जी जशी काही संजय संजय गांधी निराधार योजना असेल, परित्यक्तांसाठी इतर कुठली योजना असेल अशांचा लाभ घेता येणार नाही. चौथा मुद्दा असा येतोय की ज्या महिला पॅन कार्ड वापरतायत, आयकर भरतायत, अशाही महिलांनी काही जणांनी अर्ज दाखल केल्याचं माहिती शासनाकडे येते. अर्थात स्क्रुटनी केल्यानंतर ना अशा महिलांचे अर्ज बाद होतील आणि जे फक्त क्रायटेरियामध्ये बसतायत, जे पात्रतेत बसतायत अशाच महिलांची योजना ही लागू होणार आहे. पण तूर्तास तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनाने पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये चा जो शासनाची आश्वासनं दिली होती प्रचाराच्या दरम्यान ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जोरदार हालचाली होतील आणि कदाचित शासना स्थापन झाल्यापासून म्हणजे शपथविधी झाल्यापासून अवघ्या एक महिन्यामध्ये तशा स्वरूपाचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणला जाईल आणि त्याला मंजुरी सुद्धा देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे अर्थातच या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र भरली असतील त्यांनी सावध राहणं गरजेचं असणार आहे असंच म्हणावं लागेल. सागर, तुम्ही असेच आमच्या सोबत राहा, पुढच्या एका बातमी संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत.